नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. महाराष्ट्रामध्ये लोकप्रिय असलेली सातारची कैलास स्मशानभूमी आज 22 वर्षाची झालेली आहे. आजपर्यंत अत्यंत खडतर प्रवासानं सुरू झालेली ही सातारची बालाजी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं कार्यान्वित असलेली कैलास स्मशानभूमी ही अत्यंत चांगल्या पद्धतीनं सेवा देणारी ठरली आहे. विशेषतः आज 22 वर्ष सातारच्या कैलास स्मशानभूमीला पूर्ण झालेले आहेत. या अनुषंगानं नेमकं या ठिकाणी एका सोहळ्याचं आयोजन केलेलं आहे. कायमच सेवावृत्तीनं काम करणारी इथली सर्वस्त मंडळी आणि दानशूर लोकांच्या सहकार्यानं बालाजी चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून सातारच्या या कैलास स्मशानभूमीमध्ये आज आपण Guruchya batmyanचा विशेष आढावा करत आहोत.
द्वारे सांगितलं की खरंच आव्हान स्वीकारा, ज्या समस्या येतील त्यांचं आव्हान स्वीकारा, आपोआप मार्ग मिळतो. असे जयांची इच्छा दांडगी, मार्ग तयांना मिळतो सत्वर. नक्कीच मार्ग मिळतो, कधीच असं झालं नाही की मार्ग नाही मिळाला. त्यामुळे मार्ग मिळेलच. त्यामुळे पुढे चालण्याचा प्रयत्न करा, संकटांशी सामना करा, बस एवढं.
त्या सगळ्या मृतात जे ज्यांचे अंत्यसंस्कार झाले त्यांच्या आत्मेस शांती मिळावी म्हणून आपण या ठिकाणी दरवर्षी श्रद्धांजली घेतो. आता इथला पुढचा कार्यक्रम जो वरच्या टप्प्यात आहे ते माने साहेबांनी जे शेड दिलेलं आहे आणि श्री जय चोरगे यांनी झेरॉक्स मशीन आणि गॅस गिझर दिला आहे, त्याच्या संदर्भातला चॅरिटेबल ट्रस्ट आणि सातारकरांच्या वतीने श्रद्धांजली वाहत असतो. 2 मिनिटं स्तब्ध उभं राहावं सगळ्यांनी आणि श्रद्धांजली.
असे जगावे दुनियेमध्ये, असे जगावे दुनियेमध्ये, आव्हानांचे लावणी अत्तर. असे जगावे दुनियेमध्ये, आव्हानांचे लावणी अत्तर. नजर रोखुनी नजरेमध्ये, आयुष्याला द्यावे उत्तर, आयुष्याला द्यावे उत्तर. असे दांडगी इच्छा ज्यांची, असे दांडगी इच्छा ज्यांची, मार्ग तयांना मिळतो सत्वर. असे दांडगी इच्छा ज्यांची, मार्ग तयांना मिळतो सत्वर. संकटासही ठणकावून सांगावे, संकटासही ठणकावून सांगावे, आत्ता समोर ये बेहतर, आत्ता समोर ये बेहतर.
पाय असावे जमिनीवरती, पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, हसू असावे ओठावरती, हसू असावे ओठावरती काळीज काढून देताना. करुनी जावे असेही काही, करुनी जावे असेही काही, निरोप शेवटचा घेताना, गहिवर यावा जनास सगळ्या, निरोप शेवटचा देताना. काळाचाही क्षणभर व्हावा आवाज कातर कातर, करुनी जावे असेही काही दुनियेमध्ये.
या स्मशानभूमीचा वर्धापन दिन अशा वेगवेगळ्या कार्यक्रमानिमित्त इथे आपण आलेलो आहोत. बालाजी ट्रस्टवर प्रेम करणाऱ्या आपण सगळीच मंडळी, विविध क्षेत्रातील सर्व मान्यवर यांचं खरं तर बालाजी ट्रस्टच्या वतीनं आम्ही आभार मानतो. आणि खरं तर चोरगे साहेबांचा आवर्जून उल्लेख करावा लागेल. आपण स्मशानभूमीत आलो की घरी जाऊन आंघोळ करतो, पण हे सगळे देवदर्शन करून सगळं उरकून या ठिकाणी येतात आणि 365 दिवसामधला हा माणूस एखादा दिवस चुकत असेल की ज्या दिवशी ते साताऱ्यात नसतील, अन्यथा स्मशानभूमीला चोरगे साहेब आले नाहीत असा एकही दिवस तुम्हाला पाहायला मिळत नाही. आणि हे सातत्य गेले 22-23 वर्षाचं आहे. आणि ह्या गोष्टी आपण एखादी वास्तू उभारतो, पण त्या वास्तूत नाविन्यपूर्ण काय असावं, महाराष्ट्रात जर आज पाहिलं तर निश्चितपणानं सातारची वास्तू ही अतिशय सुंदर आणि वेगळ्या धर्तीवरची उभारली गेलेली आहे. आणि तिचं जे स्ट्रक्चर आहे ते आज जरी आपण एखाद्याला सांगितलं की 22-23 वर्षापूर्वी उभी राहिलेली ही स्मशानभूमी आहे, तर कुणालाही खरं वाटत नाही. अशा पद्धतीचं एक उत्कृष्ट नमुना महाराष्ट्रातल्या या स्मशानभूमीचा उल्लेख करावा लागेल. हनुमंतराव पाटील यांचा.
पूर्ण आयुष्य एका चांगलं घर निर्माण करण्यासाठी, चांगल्या घरात राहण्यासाठी प्रयत्न करत असतो. ते 60, 70, 80 वर्ष, 90 वर्ष, जास्तीत जास्त 100 वर्ष जगत असतो. पण ज्या ठिकाणी आपण कायमस्वरूपी राहणार आहे असं ठिकाण स्वच्छ आणि सुंदर जर असेल तर तिथं यायला काय हरकत नसते. आणि सातारकरांच्यामुळे ती स्वच्छ आणि सुंदर राहिलेली आहे. त्या शेड जे आत्ता जे दिलेलं आहे ते माझे मित्र नितीनजी माने यांनी दिलेलं आहे. हिंदुस्थान स्पीडचे ते प्रमुख आहेत. शाळेमुळे माझा त्यांचा संबंध गेले 5-6 वर्ष आला आणि सहज बोलता बोलता विषय झाला. सुरुवातीला आमचं झालं होतं की ह्या नदीमध्ये जो प्रदूषण होतंय त्या ठिकाणी प्लॅस्टिकचा जो कचरा येत असतो त्यासाठी काय नवीन सिस्टीमनं बांध घालून तो प्लॅस्टिक फक्त अडवता येतंय का त्यासाठी प्रयत्न होता. तो डोक्यात आहेच, परंतु तो लगेच त्याला काय आयडिया मिळाली नाही, त्यामुळे तो थांबला. पण नंतर सहज म्हणलं त्यांना की आपण शेड म्हणजे ठीक आहे, शेड तर शेड देतो, म्हणजे असं काय त्यांनी आडेवेडे घेतले नाही आणि लगेच त्यांनी शेड द्यायचं कबूल केलं. आणि हे शेड आता जे 2 शेड पलीकडे पण आहे, इथं या ठिकाणी सुद्धा आहे आणि खालच्या साईडला जे तिसरा विधी होतो त्या ठिकाणी सुद्धा शेड उभे केलेले आहेत की जेणेकरून तिसऱ्या विधीला उन्हाचा आणि पावसाचा त्रास होऊ नये. त्यांना मी धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे श्रीजय चोरगेंनी या ठिकाणी गॅस गिझर आणि झेरॉक्स, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे झेरॉक्स मशीन का दिलं असं लोकांचा समज झालाय की इथं काय तुम्ही व्यवसाय करणार का काय, तसं नाहीये. इथं काय होतं, लांबून गावातून किंवा 13 ग्रामपंचायतीतून काही सदस्य येत असतात आणि ते ज्यावेळेस अंत्यसंस्काराची नोंद करायची असते त्यावेळेस त्यांच्याकडे ओरिजिनल डॉक्युमेंट्स असतात पण झेरॉक्स नसतात. मग झेरॉक्स काढायचं म्हणलं तर ते परत नाक्यावर जावा, मग ते जात त्रास होऊ नये म्हणून झेरॉक्स मशीन दिलेलं आहे. त्याचप्रमाणे गॅस गिझर जो दिलेला आहे त्याचं कारण असं की बरेच वयस्कर लोक आंघोळीला करत असतात किंवा काही आजार पण असतं, तब्येत बरी नसती, त्यांना गार पाण्याचा त्रास होत असतो. मग अशा लोक जे अंत्यसंस्काराला अग्नी देत असतात त्यांना आंघोळ करणं गरजेचं असतं, म्हणून त्यांच्यासाठी गॅस गिझरची इथं सोय केलेली आहे आणि ती श्रीजय चोरगेंनी केली, त्याबद्दल सुद्धा मी त्यांना धन्यवाद देतो. खरं तर तिथं सर्व सातारकरांनीच ह्या स्मशानभूमीला आजपर्यंत चांगल्या पद्धतीने सहकार्य केलेलं आहे. आमचे आनंदराव कनसे आणि लुणावत यांनी सुद्धा आता इथं 3 स्टार स्वच्छतागृह करायचं ठरवलेलं आहे, बरोबर आहे ना? हो, मी आपलं विचारलं त्यांना. आता तुम्ही म्हणाल ह्या सगळ्या सुविधा कशासाठी, स्मशानात काय गरज आहे? या ठिकाणी रोज 5000 लोक येतात आणि नुसती सातारची नाही तर आजूबाजूची सुद्धा लोक येतात. या ठिकाणी अनेक पाहुणे रावळे येतात, महाराष्ट्रातून, महाराष्ट्राच्या बाहेरून येतात, परदेशातून येतात आणि त्यांना इथं स्मशानात आल्यावर जी तीव्रता असते दुःखाची ती कमी व्हावी, स्वच्छता राहावी या दृष्टिकोनातून हा सगळा प्रपंच आपण उभा करतोय.
स्मशानभूमीचं अजून अधिक उद्धारण करणं हा उपक्रमच मला एवढा हृदय आणि स्तुत्य वाटला आणि म्हणून खरं तर मी म्हटलं मला वेळ नव्हता, पण आपण 1-2 मिनिटं जावं आणि मी आले आणि मग तुम्ही इतिहास सांगणार म्हटल्यावर मी उभी राहिले, कारण ह्या सगळ्याला मी साक्षी आहे आणि मला ह्यातले सगळे खूप जवळून माहिती आहेत की किती मनापासून काम करणारे आहेत. आपल्या सगळ्यांच्याच दृष्टीने हे महत्त्वाचं आहे की स्मशानभूमी अतिशय चांगली होणं. आणि मी माझ्या वडिलांचे अंत्यसंस्कार मी केले होते, म्हणजे मुलगी असूनही त्यावेळी मी म्हटलं की नाही माझा भाऊ नाही आहे आणि मी करणार, आणि ते मुंबईत केले होते. त्यामुळे मला माहिती आहे कशा प्रकारची स्मशानभूमी असते. ह्या स्मशानभूमीत माझ्या आईचं, माझ्या सासूबाईंचं, माझ्या आत्याचं आणि नरेंद्र दाभोलकरांचं असं चारही अंत्यसंस्काराच्या वेळी मी होते. माझ्या सासूबाईंच्या वेळी हे तयार झालं नव्हतं एवढं, परंतु नंतरच्या काळात मात्र हे तिन्ही डेव्हलप होत होतं. आणि तुम्हाला मनापासून सांगते, त्याची कुठेतरी कृतज्ञता व्यक्त करायला खरं तर मी आले. म्हणजे मला चोरघे सरांकडे हे व्यक्त करायचं होतं की हो मी आज येते ह्याच्यासाठी, कारण मी या चारही वेळा स्वतः उपस्थित होते. एवढे जरी डॉक्टर म्हणून मृत्यू पाहिले असतील तरी आपल्या जवळच्या माणसांचे मृत्यू पाहणं आणि त्यावेळी उपस्थित असणं आणि अशा वेळी अशी चांगली वास्तू असणं हे खरोखरच म्हणजे जगातलं एक असं अतुलनीय काम आहे असं मला वाटतं. आणि म्हणून त्याच्यासाठी मी केवळ आले आणि ह्या सगळ्या उपक्रमाला माझा नेहमीच संपूर्णपणे पाठिंबा होता राहील.
छान ही वास्तू रमणीय, म्हणजे जिथे नंदनवन तयार झालंय, खरंच झालंय नंदनवन तयार. तर त्याच्यासाठी ना एक मी काय म्हणते की एक रेल्वे असते आणि तो इंजिन महत्वाचा असतो. इंजिननी पुढे जायचं असतं, डबे आपोआप मागे येतात इंजिनच्या. त्याप्रमाणे राजेंद्र म्हणजे डबा इंजिन आहे आणि आपण सगळे डबे आहे. Thank you.
आणि माझं इतकं मान दिलेला आहे आज, पण तेवढं काही मी मोठं काही ते केलेलं नाहीये. चोरघे साहेबांचं मोठं मन आहे की त्यांनी मान दिला, आपल्या सगळ्यांना इथे बोलवलं. आम्ही सगळे जे करतोय चोरघे साहेब हे आमच्यासाठीच करतोय, जसं तुम्ही तुमच्यासाठी हे सुरुवात केली त्याच भावनेतनं करतोय. प्रत्येक जण इथं उभा आहे, प्रत्येकाने त्याच्या परीने केलेलं आहे.
केलं प्रत्येकानं.
इथे फक्त ताईने सांगितलं तसं तुम्ही एक इंजिन आहात की आम्ही बघतो की हे योग्य ठिकाणी जात आहे का, आपण जे पैसे देतो योग्य कामाला चाललंय का, ते बघून आम्ही तुम्हाला साथ दिलेली आहे. चोरगे साहेबांची जी <clears throat> माझी ओळख आहे खूप जुनी नाही आहे, जरी साताऱ्यात मी जवळजवळ 35-40 वर्षात आहे, <clears throat> पण शाळेच्या निमित्ताने आमची जवळीक आली, जवळून बघितलं की चोरगे साहेब काम कसे करतात. आमची छोटीशी संघटना आहे जी आम्ही शाळेसाठी शासनाबरोबर काही चालू असतं, आमच्या व्यवहार आहे, अडचणी येतात ते सॉल्व्ह करत असतो. त्याच्या वेळेला त्यांनी बघितलं की ते किती पुढे जाऊन स्वतः मनापासून करत असतात कामं. आणि मग त्यातनं लक्षात आलं की ह्या व्यक्ती आहे की ज्याला आपण डेफिनेटली सपोर्ट करायला पाहिजे, केला पाहिजे. आणि बाकी तर सगळं आपल्या डोळ्यासमोर आहे की आपण जे करतोय ते म्हटल्यासारखं आपण स्वतःसाठी करतोय, हे फक्त ते पुढे आहेत. आपण जे करायला पाहिजे, आपण वेळ दिला पाहिजे, ते आपण देत नाही आहे. तर आपण हे तरी करू शकतो की चांगला काम करणारा व्यक्ती आहे, त्याला आपण त्याच्या मागे राहायला पाहिजे. आणि कदम साहेब, पवार साहेब, हे तुम्ही सगळे जे टीम आहात इथे, ॲक्च्युली टीम वर्कच आहे. चोरगे साहेब डेफिनेटली आता लीड करतायत, कुठेतरी एक उदाहरण आहे त्याच्या मागे आणि आपण फॉलो करतो. पण सगळे तुमची टीम आहे, कर्मचारी वर्ग आहे, तुमचे सगळ्यांचे कष्ट आहेत. आम्ही सदैव तुमच्या बरोबर आहे, कधीही तुम्ही हाक मारा, आमचंच काम आहे. तसं मी तुम्हाला तुमच्या बरोबरच राहणार आहे. जे पूर्वी टीका झाली असेल, काय झाली असेल, एका आम्ही पण त्यात भागी असू. <laughs> ओळखतच नव्हतो ना, तुम्हाला ओळखतच नव्हतं. त्यावेळेला लोक काहीतरी सांगत असतील, काय असेल, मला हे नाहीये. पण खरंच तुमचं खूप चांगलं काम आहे आणि सगळ्यांना सांगण्यापेक्षा तुमचेच मी आभार मानतो की तुम्ही हे सगळं पुढे नेताय, आमच्या वतीने तुम्ही पुढे नेताय, आमच्या वतीने तुम्ही नेताय. म्हणजे.